त्यानंतर माझ्याकडे तेरा ते चौदा लोक जमा. गुन्हा दाखल झाला तरी पण तो आटपायला तयार नाही.
हम्म.
पोलीस डिव्हिजनला फोन केला आणि तिथं दखल घ्यायला लावली, तिथं गुन्हा दाखल करायला लावला. त्या सावकारावर ताबडतोब तुम्ही गुन्हा दाखल करायचा. डायरेक्ट साहेबांनी कलेक्टर एसपी ना फोन लावला. एवढी मदत कोणच कोणासाठी करू शकत नाही, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसासाठी. त्या सावकारांनी जमीन बळकावली होती, ती तर का जमीन अशीच परत मिळणार नव्हती.
बरोबर, त्याला पैसे देणं अपेक्षित होतं किंवा त्यातनं बाजूला होणं.
नाही नाही पैसे तर आपण ऑलरेडी दिले होते.
हम्म.
मग काय करायचं?
हम्म.
डायरेक्ट साहेबांनी कलेक्टर एसपी ना फोन लावला.
ओके.
एसपी ला फोन लावला, माझा कार्यकर्ता आहे, त्याची फसवणूक झाली या, त्याच्यावर अन्याय झालाय, त्या सावकारावर ताबडतोब तुम्ही गुन्हा दाखल करायचा आणि त्याला अटक करायची.
हम्म. हम्म. बरोबर.
साहेबांनी त्यांच्या भाषेत सांगितलं, एसपी ला सांगितलं, कलेक्टरला एक कलेक्टरांना एक फोन केला, त्यांना साहेबांनी तसं सांगितलं.
हम्म.
मी गेलो, कलेक्टरांना भेटलो, कलेक्टर म्हटले एसपी साहेबांना मी फोन करून सांगतो, तुम्ही त्यांना जावा. एसपी साहेबांना पण ऑलरेडी फोन झाला होता. मी गेलो, एसपी साहेबांनी परिस्थिती जाणून घेतली,
हम्म.
पोलीस डिव्हिजनला फोन केला आणि तिथं दखल घ्यायला लावली, तिथं गुन्हा दाखल करायला लावला. गुन्हा दाखल करायला लावला. गुन्हा दाखल केल्यानंतर त्याला अटक करायची प्रोसिजर का चालू झाली. अटक त्याला त्याच्या गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाला शे कोणामुळं? फक्त Eknath Shinde साहेबांच्यामुळं.
शिंदे साहेबांच्यामुळे. हम्म.
गुन्हा दाखल झाला तरी पण तो आटपायला तयार नाही.
हम्म.
काय करायचं?
हम्म.
मग गुन्हा दाखल झाला, पेपरला बातमी आल्यानंतर बरीच लोक मला येऊन भेटायला लागली की बाबा माझी पण त्या माणसानं असं असं फसवणूक झाली.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर माझ्याकडे तेरा ते चौदा लोक जमा झाले, सपोर्ट झाला.
सपोर्ट झाला तुम्हाला तर. हम्म.
मी काय करायचो, साहेबांच्या पर्यंत जायचं, तक्रार दाखल करायची, साहेब असं असं झालंय, पोलीस स्टेशन कागल डिव्हिजन असेल, करवीर डिव्हिजन असेल, एसपी डिव्हिजन असेल, तक्रार नोंद करून घेण्यात आल्यात, गुन्हा दाखल करण्यात आल्यात.
हम्म. हम्म.
साहेबांच्याकडे ज्या ज्या वेळी गेलो त्या त्या वेळी फोन केला साहेबांनी.
हम्म.
हे बघा, एक कार्यकर्ता आहे, हे नगरविकास मंत्री होते, त्यानंतर मुख्यमंत्री झालेत.
बरोबर.
मुख्यमंत्री झालेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर किती फोन एका कार्यकर्त्यासाठी किती लावतील? एक दोन, एवढा मोठा नेता, एक दोन लय झाला तिसरा फोन.
बरोबर. बरोबर.
किती फोन केले, कलेक्टर साहेबांना फोन करायचा, एसपी साहेबांना फोन करायचा, खायल्या डिव्हिजनला लागला तर फोन करायचा.
हे शिवसैनिकाबद्दलची तळमळ होती त्यांची.
हा भयानक. डीडीआर ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, सर्कल साहेब सर्कल ऑफिस असेल, कधी कधी त्या माणसानं माझ्यासाठी कधीच कंटाळा केला नाही.
हम्म.
साहेब गावी गेले, गावी जायचो, साहेब असं असं झालंय, त्यांना सांगायला पाहिजे, लगेच साहेब फोन करायचे, लाव रे फोन प्रभाकर सरांना म्हणायचे, लाव रे फोन. अनंत असे माझं माझं सांगण्याचं तात्पर्य सांगतो, ह्या जगात कोणच एवढी मदत कोणासाठी करू शकत नाही.
एवढा मोठा नेता, एवढा छोट्याशा कार्यकर्त्याबद्दल ह्या जगात सांगतो तुम्हाला, कुठलाही नेता, कुठलाही ना पक्षाचा घ्या, कोणी नेता घ्या, एवढी मदत कोणच कोणासाठी करू शकत नाही. एका सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसासाठी, ज्याला कोणी नाही, ज्याला राजकीय पार्श्वभूमी नाही, ज्याचा राजकीय फायदा काडीचा होणार नाही, कुणाचाही बाबा ह्या माणसाबद्दल आपण प्रयत्न केला तर म्हणजे साहेबांच्या बद्दल काहीतरी वाईट भावना होईल किंवा काय, कुणाची कशाचीही पर्वा केली नाही.
बरोबर बरोबर. हम्म. तुम्ही त्या संकटातनं मोकळे झालात.
साहेबांच्या प्रयत्नांना यश आलं.
हम्म.
आमचे इस्पुरीचे सरकार बी एल जाधव साहेब होते, त्यांनी गुन्हा दाखल केलेला समजलं, त्यांच्यावर पेपरला बातमी गेली, त्यांना लक्षात आलं की बाबा हे खरोखर याच्या पोरावर अन्याय झाला आहे, सावकारकीतून जमीन बळकावली आहे. त्यावेळी त्यांनी ज्या सावकारां ज्याला माणूस ज्याला जमीन विकली होती त्याची जी डायरी होती ती डायरी रद्द करून त्यांनी पहिला निर्णय दिला. त्यांचा आभार मानावं तेवढं कमी आहे. त्यानंतर डीडीआर साहेबांच्याकडे आमची सुनावणी चालू झाली.
हम्म, हम्म.
बेकायदेशीर खाजगी सावकारकीतून जर जमीन जर सावकाराने एखाद्या बळकावली किंवा एखाद्या वस्तू बळकावली तर ती एकमेव अधिकार आहे जो विशेष कलमाद्वारे ज्यांना अधिकार दिलाय ते जिल्हा उपनिबंधक, त्यांच्याकडे आपण दाद मागू शकतोय, त्यांच्याकडे आपल्याला न्याय मिळू शकतोय.
बरोबर.
ते पूर्ण सुनावणी होऊन तपासणी करून ते आपल्याला न्याय देऊ शकतात. अमर शिंदे साहेब म्हणून पहिले डीडीआर होते, त्यांनी आपली सुनावणी बऱ्यापैकी निम्म्यापर्यंत नेली. त्यानंतर निळकंठ करे म्हणून निळकंठ करे साहेब म्हणून जिल्हा उपनिबंधक म्हणून त्यांची नेमणूक झाली. त्यांनी मला त्यात न्याय दिला, निर्णय सत्याच्या बाजून निर्णय दिला. त्यांच्या लक्षात आलं की बाबा खरोखर ह्या सागर जाधववर अन्याय झाला, बेकायदेशीर खाजगी सावकारकीतून बळकावली जमीन बळकावलेली आहे.
म्हणजे तुमच्यावरच्या अन्यायाचं निवारण झालं शेवटी.
शंभर टक्के झालं. माझ्या बरोबर आणि चार लोकांचं निवारण झालं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.